रविवारचा दिवस म्हटलं की नॉनव्हेज प्रेमींना काहीतरी घरामध्ये नॉनव्हेज हे लागतंच. मग प्रत्येक वेळेला काहीतरी वेगळं एक्सपेरिमेंट हा करायलाच लागतो. तर आज मी इथे कोळी पद्धतीचं हे कोलंबीचं कालवण, ज्याला तुम्ही कोळंबी मसालाही म्हणू शकता, हे बनवलं आहे. अगदी अप्रतिम असं तयार होतं. हाताची बोटं चाटून आणि ताटसुद्धा अगदी चाटून पुसून खाल्लं जाईल इतकी अप्रतिम अशी ह्याची टेस्ट असते. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी मोठ्या कोलंब्या घेतलेल्या आहेत. ह्याच्यासाठी तुम्ही छोट्या कोलंब्यासुद्धा वापरू शकता. आणि ह्याची टोपणं जी आहेत ही इथे मी ठेवलेली आहेत. ह्यामुळे आपल्या रश्श्याला आपण जो मसाला बनवणार आहोत त्याला खूपच अप्रतिम अशी टेस्ट येते. तर आता ह्या कोलंबीला आपण मॅरिनेट करायचं आहे. त्यापूर्वी मी 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्यातून हे धुवून घेतली आहे. तर आता मीठ आणि हळद घालून आपण हे मॅरिनेट करून ठेवायचं आहे. कोलंबी आपली मॅरिनेट होते ती बाजूला ठेवूया आणि आपली आजच्या पुढच्या कृतीला सुरुवात करूया. तर त्यासाठी आता मी इथे बटाटे ह्यामध्ये घालणार आहे. तर बटाटे मी तुकडे करून घेतलेत. त्यानंतर 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतले, टोमॅटो चिरून घेतलाय, आंबटपणासाठी कोकम घेतलेलं आहे. त्यानंतर आलं, लसूण, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर ह्याचं मी वाटण करून घेणार आहे. आपले रोजचे वापरातले मसाले आणि पाणी, तेल ह्या गोष्टीच लागणार आहे. तर अतिशय कमी अशा साहित्यामध्ये आपण हा चटपटीत असा कोळंबी मसाला आज तयार करणार आहोत. तर त्यासाठी आधी आपण हे वाटण करून घेऊया. तर सगळं आता मी मिक्सर जारमध्ये घालून घेते आणि त्यानंतर अगदी थोडंसं पाणी ॲड करून आपण हे बारीक असं वाटून घेतलं आहे. ह्या मसाल्यांमध्येच आपल्याला आजचा हा जो रस्सा आहे तो अगदी टेम्पटिंग असा तयार होणार आहे. तर फोडणीसाठी आता आपण कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण वाटून घेतलेला हिरवा मसाला ॲड केला आहे. तेलामध्ये आपल्याला हा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे, म्हणजे लसणीचा जो कच्चटपणा आहे तो पूर्णपणे जाण्यासाठी आपण हे व्यवस्थित परतवून घेणार आहोत. तर 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघाल ह्याचा रंग अगदी हलकासा बदललेला आहे. आता ह्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा, टोमॅटो आणि त्याचबरोबर आंबटपणासाठी मी इथे कोकम घातलेले आहेत. हे पुन्हा एकदा व्यवस्थित सगळं मिक्स करायचं आहे. कांदा आणि टोमॅटो जो आहे हा अगदी एकजीव असा होईपर्यंत आपल्याला हा शिजवायचा आहे. तर आता नेहमीप्रमाणे कांदा टोमॅटो आलं म्हणजे मीठसुद्धा पाठोपाठ आलंच. तर मीठ घालून घेऊया, म्हणजे कांदा आणि टोमॅटो अगदी लवकर शिजून तयार होतील.
तर मी माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या कोकणी पद्धतीच्या त्याचबरोबर गोव्याच्या काही नवीन रेसिपीज तुमच्याबरोबर शेअर केल्यात, तर त्यासुद्धा जर तुम्ही पाहिल्या नसतील तर त्यासुद्धा नक्कीच जाऊन पहा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देईन. तर आता ह्यामध्ये आपण पावडर मसाले घालणार आहोत. तर 1 चमचा मिरची पावडर, 2 चमचे मी इथे घरगुती ठेवणीतला मसाला ॲड केला आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये हळद घालायची आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ह्यामध्ये चिकन मसालासुद्धा ॲड करू शकता. तर अगदी आपल्या घरच्या बेसिक अशाच मटेरियलमध्ये आपला आजचा हा चमचमीत असा कोलंबीचा रस्सा तयार होणार आहे. तर आता आपल्याला हे पुन्हा व्यवस्थित सगळे ड्राय मसालेसुद्धा तेलावरती परतवून घ्यायचे आहेत. मस्त मसाल्यांचा अरोमा यायला सुरुवात झाली आहे. जवळजवळ एक 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघाल कांदा टोमॅटो अगदी मऊ असा शिजलेला आहे आणि मसालेसुद्धा वेगळे एकदम छान परतले गेल्यामुळे त्याचा रंगही आता बदलला आहे. तर आता आपल्याला यामध्ये तुकडे करून घेतलेले बटाटे ॲड करायचे आहेत. तुम्ही बटाट्याच्या ऐवजी भेंडीसुद्धा ह्याच्यामध्ये घालू शकता, शेवग्याच्या शेंगा घालू शकता. प्रत्येक भाजीचा एक वेगळा स्वाद जो आहे तो ह्या रश्श्याला येतो, त्यामुळे हे व्यंजन म्हणून तुम्ही वेगवेगळे ह्यामध्ये व्हेरिएशन नक्कीच करू शकता. गरम पाणी मी घालून आता जेवढा रस्सा हवा आहे तेवढा आपण पाणी ॲड केलेलं आहे. तर आता एक उकळी आपल्याला ह्याला काढून घ्यायची आहे. तर आता आपण ह्यामध्ये मॅरिनेट करून घेतलेली जी कोलंबी आहे ती घालून घेतली आहे. मस्त आता ह्याला आपण एक उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे आपले बटाटे आणि कोलंबीसुद्धा शिजली जाईल. कोलंबी शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, पण जर तुम्ही ती वेळेपेक्षा जास्त वेळ जर शिजवून घेतली तर ती थोडीशी वातड होते. तर झाकण ठेवून अगदी लो फ्लेमवरती एक 10 मिनटं बटाटा शिजेपर्यंत आपल्याला आता हे शिजवून घ्यायचं आहे. तर 10 मिनटं इथे झाली आहेत. आहा हा, मस्त अगदी त्याच्यावरती तेलाचा तवंगा आलाय, तेल अगदी वेगळं झालेलं आहे आणि त्याचबरोबर कोलंबी घातल्यानंतरचा जो स्वाद आहे तो आता अरोमा याचा इथे घरभर अगदी पसरला आहे. मस्तच असा आपला चटपटीत चटकदार असा कोलंबीचा कोळी पद्धतीचा हा रस्सा तयार झाला आहे. रंगही तुम्ही बघाल अगदी अप्रतिम असा आलेला आहे. तर आता ह्यावरती आपण कोथिंबीर घालून घेऊया आणि गरमागरम असा कोलंबी मसाला मी खाण्यासाठी सर्व करणार आहे. तुम्ही कोणत्याही गरमागरम अशा भाकरीसोबत, ज्वारी, तांदूळ किंवा अगदी तुम्ही भातासोबतसुद्धा हा रस्सा खाऊ शकता.
मी झाकून ह्यातली वाफ पूर्णपणे निघून गेल्यानंतर तुम्हाला आता पुन्हा एकदा दाखवते. मस्तच रंग आलेला आहे आणि आता आम्हाला तर अजिबात कंट्रोलसुद्धा होत नाही आहे. त्यामुळे गरमागरम असा हा मस्त रस्सा जो आहे तो मी भातासोबत खाणार आहे. मला भातासोबत खायला खूपच आवडतो. तर आता आपलं ताटसुद्धा इथे रेडी झालं आहे. मी ह्याचा आस्वाद घेतेच आहे. तर तुम्हीसुद्धा आजची जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच बनवून पहा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअरसुद्धा करा. खूपच मस्त असा आपला हा कोळी पद्धतीचा कोळंबी मसाला तयार झाला आहे. आ हा हा, खूपच अप्रतिम झाला आहे. नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन वेगळ्या रेसिपीसोबत.